माझं शोभा प्रमोद मसरा.
काय सांगाल तुम्ही आंदोलनासंदर्भात?
आंदोलन संपर्कामध्ये हे सांगणार आहे मी की आम्हाला ज्यांनी आम्हाला 108 लोकांना काढण्यात आलेलं आहे त्यांना परत कामावर घ्या आणि आम्हाला डेली वेजेस मध्ये जे आमचे डेली वेजेसच्या नुसार आहे ते आम्हाला पैसे परत मिळावे. आम्ही कोरोना काळामध्ये पेशंटचे आम्ही मदत केलेली आहे. हा, त्यांचे आम्हाला जे काही कोरोना काळामध्ये पैसे पण आम्हाला आलेले आहे, शासनाने दिलेले आहे, ते शासनाने आम्हाला कोरोना काळातले पण आम्हाला पैसे मिळावे. आणि आम्ही ज्याप्रमाणे पेशंटचे काही मदत केलेली आहे, पेशंटला आम्ही ज्या वेळेस त्यांचे सिजर होत होते, त्यांना एकट्यांना ठेवत होते, त्यावेळेस आम्ही त्यांना हात टाकून उठवायचे कोरोना काळामध्ये, तर ते पण आम्ही त्या पिरियडमध्ये काम केले. जेव्हा आम्ही 108 गार्ड तिथे होतो तेव्हा आमच्याकडून सर्व कामं करून घेत होते आणि त्या आमच्या 108च्या गार्डच्या वरती त्यांनी 300 गार्ड बोलवलेले आहेत. तेच काम आम्ही 108 करत होतो आणि तेच काम 300 लोक तिथे कार्यरत आता बोलवले आहे. तर ज्याप्रमाणे आम्ही पहिले काम करून घेतलं आमचे 6,000 यांनी, त्याप्रमाणे त्यांना आता 30,000 भेटत आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की आम्हाला पहिल्या याच्यावरती कार्यरत घ्यावे आणि परत आम्हाला डेली वेजेसचे आणि परत 4 सुट्ट्या आम्हाला लागू आहेत, त्या 4 सुट्ट्या सुद्धा आम्हाला मिळालेल्या नाही आहे आतापर्यंत. तर त्या 4 सुट्ट्या पण आम्हाला लागू करून देण्यात याव्या. कोरोनाच्या काळामध्ये पण आम्ही काम केलेले आहे. परत आम्हाला असं डीननी सांगितलेलं आहे की तुम्हाला शिक्षणामध्ये तुमच्या मुलांना पुस्तकाचे आणि युनिफॉर्मचे पैसे तुमच्या ठेकेदार शेखर आंबानीकडे पाठवलेले आहेत, ते पण आम्हाला परत मिळालेले नाही आहे आणि याच्या पहिले पण मिळालेले नाही आहे. तर ते पण आमचे सगळे घेतलेले आहे किंवा दिलेले आहे, शासनाकडून दिलेले आहे, ते पण आम्हाला परत मिळावे. जोपर्यंत आमचं जे काही याच्यामध्ये घेणार नाही कामावर तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे. मांग जोपर्यंत आमची पुरी होणार नाही तोपर्यंत.